पवित्र पोर्टल शिक्षक कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या यूट्यूब चॅनलवर मी शुभम कृष्णा गावंडे आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 28 दिवसांपासून शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे धरणे आंदोलन सुरू आहे, परंतु आजतागायत कुठल्याही अधिकाऱ्यांनी या धरणे आंदोलनाची दखल घेतली नाही, कुणीही इथे भेट दिली नाही. म्हणजेच प्रशासनाला या आंदोलन करणाऱ्या शिक्षकांबद्दल थोडीही सहानुभूती दिसत नाही आहे. याच कारणास्तव आपल्याला नियुक्ती मिळावी, याच कारणास्तव दिनांक 30 डिसेंबर 2024 पासून आपल्यातीलच काही शिक्षक बांधव, शिक्षक भगिनी आमरण उपोषणाला बसणार आहेत. तर सर्वांना विनंती आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत असाल तिथून पुणे गाठावं आणि शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे समोर आपले जे शिक्षक बांधव भगिनी बसले आहेत त्यांना साथ द्यावी. धन्यवाद.